श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण जाणून घेणार आहोत की यम, कावळा आणि पिंडस्पर्शाचा संबंध काय. जाणून घेऊया की पितृपक्षाबद्दल काही रंजक गोष्टी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्ष आणि कावळ्याचं महत्त्व जाणून घेणार आहोत. तुम्ही पाहिलं असेल की कावळ्याने पिंडाला किंवा अन्नाला स्पर्श केलं म्हणजेच मृत व्यक्तीच्या इच्छा पूर्ण झाल्या असे समजले जाते. असेही म्हणतात की मृत व्यक्तीचा आत्मा जेव्हा मोक्ष प्राप्तीसाठी तळमळतो त्यावेळी कावळा त्याला स्वर्गाचे द्वार उघडून देतो. तर असा हा कावळा पितृपक्षात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि मुख्यत्वे इच्छा पूर्ण झाली तरच कावळा पिंडाला स्पर्श करतो. आता तुम्ही विचार करत असाल असे का? चला तर जाणून घेऊया याबद्दल पुराणा पुराणातली काही माहिती. तर यमाने धारण केले कावळ्याचे रूप. हिंदू धर्मात तीन दंडनायक आहेत, यमराज, शनिदेव आणि भैरव. यमराजाला मार्कंडेय पुराणानुसार दक्षिण दिशेचे द्विकपाल आणि मृत्यूची देवता असे म्हणतात. पुराणानुसार यमराजांचा रंग हिरवा आहे आणि त्यांनी लाल रंगाचे वस्त्र धारण केले आहे. स्कंद पुराणात कार्तिक कृष्ण त्रयोदशीला दिवे लावून यमाला प्रसन्न केले जाते. दक्षिण ही यमाची दिशा आहे. अशा शक्तिशाली यमाने एकदा घाबरून कावळ्याचे रूप धारण केले होते. तर मरुत राजाच्या यज्ञात आला होता रावण. त्यामुळे रामायणातील उत्तरखंडात ही गोष्ट सांगितली जाते की राजा मरुत महाप्रतापी, पराक्रमी आणि कीर्तिवान राजा होता. एकदा मरुत राजाने यज्ञाचे आयोजन केले. शंभू महादेवाला उद्देशून हा यज्ञ आयोजित करण्यात आला होता. या यज्ञासाठी ऋषी मुनी तसेच देवी देवता उपस्थित होते. या यज्ञासाठी इंद्र, वरुण आणि यम हे देवही खास उपस्थित होते. महेश्वरांसाठी असलेल्या या यज्ञात अचानक रावण त्यांच्या सैन्यासह आले आणि रावणाची दृष्टी आपल्यावर पडू नये म्हणून इंद्रदेव, वरुणदेव आणि यमदेव यांनी तात्काळ वेगवेगळ्या पक्ष्यांची रूपं धारण केली. त्यांचे वर्णन करताना रामन रामायणामध्ये उत्तरकांडात असं म्हटले जाते की इंद्र मयुरो संव्र संवृत्तो धर्मरास्तु वायसा क्रकलासो धन्यध्यक्षो हंसच्च वरुणस्तो भव भवंत. तर इंद्र, मयूर आणि वरुण, हंस तर यमराजांनी घेतले कावळ्याचं रूप. इंद्र, मयूर व वरुण, हंस तर यमराजांनी कावळ्याचं रूप धारण केले. जेव्हा रावण दृष्टीआड झाला त्यावेळी इंद्र, वरुण आणि यम त्यांच्या मूळ रूपात आले. दरम्यान राजा मरुताने रावणाविरुद्ध लढण्यासाठी तलवार मना म्यानातून बाहेर काढली. पण ऋषीमुनी म्हणाले, राजन, तुम्ही यज्ञाला सुरुवात केली आहे. जर यज्ञाच्या वेळी तुमच्या हातून पाप घडले तर तुमच्या वंशातील वाढ होणार नाही. शंभू महादेवांचा कोप तुम्हाला सहन करावा लागेल. हे ऐकून राजा मरुत काहीच करू शकले नाही. रावण यावर खुश झाला आणि शुक्राचार्यांनी त्याला विजयी घोषित केले. अशी ही कथा सांगितली जाते. तर इंद्रदेवांकडून पक्षां म्हणजे ज्या पक्षांच्या त्यांनी रूप घेतलं होतं त्या पक्ष्यांना वरदान दिलं. या कथेनुसार रावणापासून लपण्यासाठी ज्या ज्या पक्ष्यांची मदत घेतली त्यांना इंद्र, वरुण आणि यमाने वरदान प्रदान केले. इंद्राने मयुराला सर्पाच्या भयापासून मुक्ती दिली. वरुण देवाने हंसाला वरदान स्वरूप चंद्राप्रमाणे चमकणारा सुंदर शुभ्र वर्ण आणि समुद्राच्या फेसाप्रमाणे तकाकणारी कांती प्रदान केली. तर यमराजांनी कावळ्याला मृत भयापासून मुक्ती प्रदान केली. यमलोकामध्ये असलेल्या जीवांचे पोट तेव्हाच भरेल जेव्हा कावळ्याचे पोट भरेल आणि त्या लोकांना तृप्ती मिळेल असा आशीर्वाद दिला. म्हणून कावळ्याला यमाचा संदेशवाहक असेही म्हटले जाते. तर काम कावळा हा यमराजाचा द्वारपाल सुद्धा आहे. या वरदानामुळे पितृपक्षाच्या काळात कावळे घरोघरी जाऊन अन्न ग्रहण करतात आणि त्यामुळे पितरांना तृप्ती मिळते अशी मान्यता आहे की अशी मान्यता आहे. दरम्यान इच्छा पूर्ण करण्याचे समाधान मिळेपर्यंत यमराज कावळ्याला पिंड स्पर्श करू देत नाहीत असे म्हणतात. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करते असे मानले जाते, पण प्रत्यक्षात जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत कावळ्यास पिंडाला स्पर्श करण्यास मज्जाव करत असतो. जीवात्मा दिसण्याची कावळ्याला मिळालेली दृष्टी वैशिष्ट्यपूर्ण आहे. कावळा वैवस्वत कुळात जन्माला आलेला असून सध्या वैवस्वत मन्वंतर सुरू आहे. जोपर्यंत हे मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला काकस्पर्श झाला म्हणजेच मृतात्म्यास यमद्वारी प्रवेश मिळेल असे म्हटले जाते. एकूणच काय, यमराजांची कावळ्याचे रूप घेऊन एका अर्थाने त्याचा उद्धारच केला आहे असे मानले जाते. तर तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि काकस्पर्श म्हणजे काय, तसेच पितृपक्षात कावळ्याला काय महत्त्व आहे याविषयीची ही कथा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला बेल आयकॉनचं बटनही दाबायचं आहे. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर लगेचच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि.